नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी या चॅनलवरून तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते आणि हे भजन कसे पाठ करावे यासाठी त्याचे बारकावे मी तुम्हाला सांगत असते, हो की नाही? तर आज मी तुम्हाला एक शारदा म्हणून दाखवणार आहे. मैत्रिणींनो, भजनामध्ये गणपती, नंतर शारदा, नंतर गुरु, नंतर दूध आणि साखर असा एकानंतर एक क्रम असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी शारदा यापूर्वी तुम्हाला शिकवली होती, ये हंसावरती बसून, ही दुसरी आहे. बासर वासिनी माझी आई. बासरवासिनी ही शारदाच आहे बरं का. बासरला जातात हल्ली मुलं लिहायला लागले की आधी इकडे पद्धत आहे की बासरला जायचं आणि पाटी पेन्सिल व्हायची आणि देवीला नैवेद्य करून देवीची आराधना करायची आणि मग त्या मुलाला शाळेत घालायचं, अशी इकडे पद्धत आहे बरं का बासरला, तुम्हाला माहीत असेलच. तर असं हे आपण ऐकूया भजन, बासर वासिनी माझे आई. <clears throat> Sharda माता की जय. बासर वासिनी माझे आई, बासर वासिनी माझे आई, हृदय माझ्या भरुनी राही, भरुनी राही. बासर वासिनी माझे आई, बासर वासिनी माझे आई. ध्रुवपद झालं. श्री व्यासाचे पाहुन तपते, पाहुन तपते, प्रगटलीस तू सात्विक माते, सात्विक माते. वीणावादिनी मूर्ती मनोहर, वीणावादिनी मूर्ती मनोहर, तारक आम्हा विद्या देई, विद्या देई. बासर वासिनी माझे आई, बासर वासिनी माझे आई, हृदय माझ्या भरुनी राही, भरुनी राही. बासर वासिनी माझे आई, बासर वासिनी माझे आई. दुसरं कडवं. श्री व्यासाचे पाहुन तपते, पाहुन तपते, प्रगटलीस तू सात्विक माते, सात्विक माते. वीणावादिनी मूर्त मनोहर, वीणावादिनी मूर्त मनोहर, तारक आम्हा विद्या देई, विद्या देई. बासर वासिनी माझे आई, बासर वासिनी माझे आई, हृदय माझ्या भरुनी राही भरुनी राही. बासर वासिनी माझे आई, बासर वासिनी माझे आई, बासर वासिनी माझे आई. ब्रह्मकुमारी सरस्वती मजला द्यावी पूर्णमती, ब्रह्मकुमारी सरस्वती मजला द्यावी पूर्णमती, मजला द्यावी पूर्णमती, मजला द्यावी पूर्णमती, ब्रह्मकुमारी सरस्वती मजला द्यावी पूर्णमती. शारदा माता की जय. ही शारदेची धुमाळी नंतर म्हणायची बरं का, तरच ते भजन पूर्ण होतं. <coughs> तर मैत्रिणींनो, फक्त दोन कडव्याचं हे भजन आहे आणि ठेका अतिशय सुंदर आणि चाल सरळ सरळ सोपी आहे. सध्या माझी 2-3 दिवसापासून सर्दी असल्यामुळे थोडासा माझ्या आवाजामध्ये फरक जाणवत असेल तुम्हाला, घशामध्ये खो खो होते, त्यामुळे थोडीशी, तरी पण मी प्रयत्न केला आहे चाल शक्यतो बरोबर येण्यासाठी बरं का. तर अतिशय सुंदर भजन आहे हे, तुम्ही लिहून घ्या. मी सगळं ते पूर्ण भजन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे त्याचे लिरिक्स, आणि ते तुम्ही लिहून या भजनाबरोबर म्हणून बघा. अतिशय सुंदर भजन आहे. आपण वेगवेगळ्या शारदा म्हणायला पाहिजे भजनामध्ये नाही का, कधी हंसावरती, कधीही आणखी पण 1-2 शारदा आहेत, मी तुम्हाला सांगणार आहेच आहे. तर अतिशय सुंदर भजन आहे. तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या भजनाला लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद.